अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचे छोटेसे माध्यम म्हणजे स्वामीचे संदेश असतात. हे ब्रह्मांड काय सांगत आहे ते शांतपणे ऐक. हे ब्रह्मांड तुझ्या स्वप्नाबद्दल काय सांगत आहे ते सुद्धा ऐक आणि आजपासूनच त्या गोष्टी करायला सुरुवात कर. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी Swami Sandesh आणि स्वामी मार्गदर्शन. शांतपणे एका पर्यायाला स्पर्श करायचं आहे आणि बघायचं आहे की तुम्हाला हे ब्रह्मांड कोणता संदेश देत आहे. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया तुमच्यासाठीचे आजचे मार्गदर्शन. तू तुझ्या कुटुंबातील उत्कृष्ट व्यक्तिमत्व घडवतील, कारण या ब्रह्मांडाने तसं नियोजनच केलं आहे. लक्षात घे, गरिबी हे नशिबाचं नाही तर विचाराचं फळ असतं. तुमचं मन जर नेहमी असं म्हणत असेल, माझ्याकडे पैसा नाही, मी हे करू शकत नाही, मी खूप महान आहे, तर हे ब्रह्मांड तुम्हाला तसंच आयुष्य देतच असतात. तुम्ही बोलत असतात. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःला सांगायला सुरुवात करता, मी श्रीमंत होत आहे, माझ्याकडे पैसा येत आहे, माझे सर्व कामे यशस्वी होतात, त्या दिवशी हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देणार. कारण तुमच्या विचारामध्ये प्रचंड शक्ती असते, परिवर्तन घडवण्याचं सामर्थ्य असतं. विचार बदला, आयुष्य बदलेल. लक्षात ठेव, तू काहीतरी मोठं घडवण्यासाठी जन्माला आला आहे. सध्या तुझ्या अडचणीमधून जातोय त्या तुला मजबूत आणि यशस्वी बनवण्यासाठी आहेत. तू हार मानू नकोस, कारण तू यशस्वी तर नक्कीच होणार आहे. दररोज तू जसा प्रयत्न करत आहेस त्याच प्रत्येक सेकंदात तुला यशाच्या अगदी जवळ जात आहे. संपूर्ण ब्रह्मांड तुझ्यासोबत आहे. लक्षात घे, तू योग्य मार्गावर आहे आणि तुला अडवू शकतं असं कोणीही संकट आता नाही. ज्या दिवशी तू या ब्रह्मांड नायकावर पूर्णपणे विश्वास ठेवशील त्या दिवसापासून तुझ्या आयुष्यात चमत्कार दिसायला सुरुवात होईल. आणि जर तुला या ब्रह्मांड नायकाची साथ पूर्णपणे पाहिजे असेल तर प्रत्येक दिवशी रात्री झोपल्यानंतर तीन वाजून पंधरा मिनिटाला उठ आणि तुमचं जे काही स्वप्न असतील ते फक्त पंधरा मिनिट म्हणत माझं स्वप्न पूर्ण झालं, मी खूप आनंदी आहे, मला जे हवं ते मिळतंय, माझी आर्थिक स्थिती सुधारली आहे, माझे स्वप्न पूर्ण झाले, त्याबद्दल ब्रह्मांडाचे मनापासून खूप खूप आभार. आणि हे सर्व बोलत असताना मनामध्ये अशी भावना ठेवा की ते सर्व तुला मिळालं आहे आणि मिळाल्यानंतर तू त्यांना धन्यवाद म्हणत आहे. तीन वाजून पंधरा मिनिटाला ब्रह्मांडाची ऊर्जा खूप उच्च प्रभावशाली असते. तुम्ही सतत काही दिवस केल्याने विश्वसनीय बदल पाहताना मिळतील. लवकरच तू यशस्वी होणार आहेस. तुझं भाग्य आता तुला साथ देणार. तुझ्या जीवनाचा उद्देश खूप मोठा आहे. गरीब माणसाची मदत करण्यासाठी आता तू सज्ज हो. कोणत्याही कामाला तुला यश मिळणारच. लवकरच तुझं प्रमोशनसुद्धा होणार. तुझं आरोग्य आता सुधारणार. तुझ्यासमोर श्रीमंत होण्याची सुवर्ण संधी लवकरच येणार. लक्षात घ्या, आमची सेवा केलेली कधीच वाया नाही जात. तिचं फळ आम्ही योग्य वेळी देतोच. आणि जो स्वामी मार्गावर असतो त्याच्या भोगाची तीव्रता आपोआपच कमी होते. तुला या जगाला दाखवून द्यायचं आहे की तू ज्या गुरुवर विश्वास ठेवला आहेस ते तुझं आयुष्य बदलू शकतात. आणि लोकांना दाखव आता स्वामी भक्त काय असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेव, तुमचं एक लाईक आणखी प्रेरणा देतं Swami Sandesh बनवण्यासाठी. तर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया तुमच्यासाठीचे आजचे स्वामी मार्गदर्शन. येणारे दिवस सोन्यासारखे येतील. न विसरता अखंड नामस्मरण सुरू ठेव. विश्वास ठेवूया ब्रह्मनायकाने तुझ्या आयुष्याचा नियोजन अचूक केलं आहे. न डगमगता विश्वास ठेव. चिंता करू नकोस, कारण तू एक अशा गुरुच्या छत्रछायेखाली आहे ज्याच्या इशाऱ्यावर ग्रह चालतात. त्या ग्रहाचा विचार करणे बंद कर. प्रपंच करत असताना त्याला नामस्मरणाची जोड द्या, कारण प्रत्येक वेळी कामात घेतलेले नाम हे जीवनाला वेगळं अर्थ देतो. बाळा, आज एक सत्य समजून घे. एका वर्षापूर्वी तुझे जीवन यात इतकं फरक आहे, तरीही तुला आमच्या शक्तीवर विश्वास नाही. कधी कधी परमेश्वर जाणून बोलून तुमच्या आयुष्यात अशा माणसांना आणतो जे तुमचं विश्वासघात करतात, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात, कारण तुमच्यामध्ये अति चांगुलपणा असतो. तुम्हाला वाईट नजरेने कोणालाही तुम्ही बघू शकत नाही. सगळ्यांना आपलं मानण्याची तुम्हाला वाईट सवय असते आणि ती सवय मोडावी म्हणून परमेश्वर तुमच्या आयुष्यात अशा माणसांना आणतो. आयुष्यात कधीच माघार घेऊ नकोस. स्वामी कधीही कुठल्याही परिस्थितीत तुला पडू देणार नाही. मला माहीत आहे तुझ्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत आहे, पण वेळ लागाल म्हणजे आमचं लक्ष तुझ्याकडं नाही असं नाही. संयमी राहा. काही गोष्टी वेळ घेतातच आणि बाळा तू हरला नाहीस, आम्ही तुला घडवत आहेत. हे कठीण प्रसंग तुला येथे नेतील तेथे तुला पोचवायचं आहे आणि आमची कृपा कधीही आणि कुठल्याही क्षणी होऊ शकते. म्हणून तू चिंता करत बसू नकोस. माझं लक्ष आहे तुझ्याकडे. तुमचं काम फक्त देवावर विश्वास ठेवायचं आहे. तो कसा देईल आणि कुठून देईल, अशक्य आहे कसं शक्य होईल याचा विचार तुम्ही करू नका. आणि सगळं आधीच ठरलेलं, उगाच डोकं लावून गुंता वाढवू नका. तुझं पुढं जाऊन खूप कल्याण होणार आहे, म्हणून उगाच पुढचा विचार करत बसू नकोस. आणि तुझ्या आयुष्याचे लेखक आम्ही आहोत हे विसरू नकोस. एक दिवस तुझा असा येणार, जे लोक तुला नाव ठेवत होते ते देखील चकित होणार आणि तो दिवस लवकरच येणार. कारण आम्ही पाहिले तुझा त्याग, तुझी धडपड, तुझा संयम आणि तू करत असलेले कर्म आम्हाला माहीत आहे. किती वेळ झालं, किती गोष्टीचा वाट पाहत आहे. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्या प्रत्येक थांबलेलं पाऊल माझ्या सहमतीशिवाय थांबत नाही. कधी गोष्टी उशिरा घडतात कारण मी त्याआधी चांगलं घडवण्याच्या तयारीत असतो. तुम्ही फक्त मनाने खंबीर राहा, माझं नाव स्मरण करत राहा आणि प्रत्येक अश्रूतही मी आहे हे विसरू नका. मी तुम्हाला संकटातून नाही तर संकटावरून उचलून नेईल. त्यामुळे काळजी करू नका, सर्व चांगलंच होणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेव, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन Swami Sandesh बनवण्यासाठी. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.